अरे संभाजी राजांच्या महाराष्ट्रात संभाजी राजांच्या नावाला विरोध झाला, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज की. राजा आपल्या सोबत गनिम कापतोय, राजा आपल्या सोबत समशेर फिरवतोय, राजा आपल्या सोबत गोरगरिबाची भाकरी खातोय. ही कल्पनाच एवढी मोठी होती की हजारो मर्द मावळ्यांनी या राजासाठी उगाच प्राण दिले नसतील. छत्रपती शिवाजी महाराजांवरती एवढं सुंदर असं गाणं कुणी लिहिलं नाही, तू लिहिलंस, चल तुला महाराजांची भेट घालून देतो. बारा वर्षाचं पोरग तयार झालं, अरे राजाला बघायचं आहे, गेलं. ते गाणं आयुष्यात आपण एकदा तरी ऐकले. मोठ्या संख्येत उपस्थित असणाऱ्या आमच्या आया आणि नेहमीप्रमाणे कमी संख्येत उपस्थित असणारे आमचे बाप, त्यामुळे आईने पहिल्यांदा टाळ्या वाजवायला काय हरकत नाही. तुमच्यासाठी काल रात्री नाशिक गडचिरोली साईडला होतो, साडेसातशे किलोमीटरचं अंतर पार करून आलोय. टाळ्या वाजवल्या तर मनापासनं वाजवायच्या, उग उग टिकल्या वाजवल्या टाळ्या वाजवायच्या नाही त्या, कारण तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांची दाद ही सुदर्शन शिंदेची जायदाद आहे. शिवमुद्रा ग्रुप व समस्त ग्रामस्थ कुंभार यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीचा उत्सव आज इथं मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. खरं तर मी मगाशी येत होतो त्यावेळी माझ्यासोबत काही लहान मुलं माझ्यासोबत येत होती. त्या पोरांकडे बघितल्यावरती मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा असेच मावळे महाराजांच्या सोबत उभा राहिले असतील. खरं तर ते मावळे आणि हे मावळे फरक जरी असला तर या मातीतून असा एखादा तरी मावळा उभा राहावा जो या मातीला काहीतरी देणं द्यावं लागतं, या मातृभूमीच्या रक्षणासाठी उभा राहावा, एवढीच अपेक्षा मला कायम वाटते. माझी अत्यंत लाडकी आणि सुंदर कथा मी नेहमी सांगत असतो. तुम्ही कधीतरी पंढरपूरला गेलात तर पंढरपूरला एक देव आहे, त्या देवाचं नाव पांडुरंग, ज्याला परमात्मा विठ्ठल असं म्हटलं जातं. त्या पंढरपूरच्या विठ्ठलाला जात असताना आमची वारकरी मंडळी रामकृष्ण हरीच्या गजरात जाते. आपण रामकृष्ण हरीच्या गजरातच का जातो? कारण वारीची वाट सुखकर व्हावी. त्याच विठ्ठलाचं प्रतिरूप आहे, ते म्हणजे दक्षिण भारतात त्याला बालाजी असं म्हटलं जातं. जसं पंढरपूरच्या विठ्ठलाला रामकृष्ण हरीच्या गजरात जातात, तसं त्या बालाजीला जाताना लोक म्हणतात गोविंदा गोविंदा. बालाजी या शब्दाचा अर्थ बासुंदी, लाडू आणि जलेबी हे ज्याच्या घरात असतात ती सगळी लोक तिकडे जातात, कारण तो धनब्रह्म आहे आणि पंढरपूरचा विठ्ठल हा नादब्रह्म आहे. जसं पंढरपूरच्या विठ्ठलाला जात असताना आमची वारकरी मंडळी रामकृष्ण हरीच्या गजरात जाते, तसं त्या बालाजीला जाताना लोक म्हणतात गोविंदा गोविंदा. काय म्हणतात? गोविंदा. गावचे लोक मुकी नाहीत ना? गोविंदा. मर्दाचा कार्यक्रम मर्दासारखा आवाज आला पाहिजे, लक्षात ठेवा. महाराजांचं रक्त सळसळते ना आपल्यात. गोविंदा. मध्यंतरी माझ्या पेपरला एक बातमी आली होती की आपल्या प्रियकराला बरं वाटावं यासाठी एक प्रियसी तिरुमला ते तिरुपती उलट चालत गेली होती. मी म्हणलो आपल्याला पण बरं वाटावं म्हणून मी तिरुमला ते तिरुपती सवच चालत जायचं निघालो. माझ्यासोबत सगळी लोक होती. मी म्हणायचो गोविंदा गोविंदा, माझ्यासोबतची लोक म्हणायची गोविंदा गोविंदा, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा, माझ्यासोबतची लोक म्हणायची गोविंदा गोविंदा. त्याबरोबर माझ्यासोबत एक कोल्हापूरची आजीबाई आली होती. आता कोल्हापूरची आजीबाई तांबडा पांढरा रस्सा ठसक्याशिवाय बोलणार नाही. मी म्हणायचो गोविंदा गोविंदा, ते आजीबाई म्हणायचे आमचं पण तेच आहे. मी म्हणलो गो-, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा, ते आजीबाई म्हणायचे आमचं पण तेच आहे. बराच वेळ असं झालं, कट्ट्यावरती गेलो, ताक पिलो, मावशीला म्हणलो मावशी तुझं काय चालू आहे? आम्ही सगळे म्हणतो गोविंदा गोविंदा आणि तू म्हणते आमचं पण तेच आहे. ती म्हणली अरे लेकांनो, तुम्ही ज्यांचं नाव घेता ना ते आमच्या ह्यांचं बी नाव तेच आहे, म्हणून म्हणलो आमचं बी तेच आहे. विनोदाचा भाग सोडा. तीनशे ब्याण्णव वर्ष झाली या महाराष्ट्रातनं छत्रपती संभाजी महाराजांना जाऊन. तीनशे ब्याण्णव वर्ष झाली या महाराष्ट्रानं डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत चामडं सोलून घेतणारा सह्याद्री सारखा शंभू राजा बघून. या मातीनं तीनशे ब्याण्णव वर्ष झाली मळवट्याला संभाजी राजांच्या रक्ताचा स्पर्श करून. आजही संभाजी राजांच्या नावानं तुमच्या माझ्या अंगावरती काटा येतो. मग मला कायम सांगावं वाटतं की तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी, तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, संभाजी महाराजांच्या काळात काही कलम कसायांनी शिवरायांचा आणि संभाजी राजांचा इतिहास बदनाम केला आणि नवीन इतिहासकारांनी आमचंही तेच आहे, आमचंही तेच आहे असं म्हणत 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 परत या मातीमध्ये शिवाजीराजे आणि संभाजीराजे बदनाम करत ठेवले. मी पहिल्यांदा सांगतो, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा वक्ता नाही, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता नाही. माझा पक्ष एकच आहे, तो म्हणजे स्वराज्य, आणि माझे मालक एकच आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे जिसका गुरु बलवान होता है उसका चेला पैलवान होता है. कुणापुढे झुकायचं गरज नाही. एखादा राजकीय नेता उठतो आणि म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज जुने आदर्श होऊन गेले, आमचे लोक शांत बसतात. एखादा राजकीय नेता उठतो म्हणतो इथे आपल्या इथे एक औरंगाबाद नावाचं शहर होतं, त्या शहराचं नाव बदलायचं नाही, त्या शहराचं नाव संभाजीनगर ठेवायचं, विरोध केला. अरे संभाजी राजांच्या महाराष्ट्रात संभाजी राजांच्या नावाला विरोध झाला, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणणारी धगधगती मनगट का शांत बसली याचा मला कायम प्रश्न पडतो. अरे एखाद्या राजकीय नेत्याला कुणी उलट बोललं तरी आपलं रक्त सळसळतं. बापा समान असणाऱ्या संभाजी राजांच्या नावाला महाराष्ट्रात विरोध होतो आणि तुमच्या माझ्या अंगातलं धगधगतं रक्त शांत बसतं, हे या मातीचं दुर्दैव आहे. ताई ताईनो आणि भावानो, मी तुमच्या भावासारखा आहे. या भावाचं एक वाक्य घेऊन जावा. त्या शहराचं नाव बदललं, छत्रपती संभाजीनगर केलं, पण आजही लोक त्याला औरंगाबाद म्हणतात. छातीत ठोकून सांगायचं, अरे मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंग्याच्या नावानं वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा, औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. ही सांगण्याची जिगर तुमच्या माझ्यामध्ये असली पाहिजे. अरे जब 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 मराठे तलवार उठाएंगे, जब जब मराठे तलवार उठाएंगे, तब तब भगवा भी डोलेगा. जब जब मराठे तलवार उठाएंगे, तब तब भगवा भी डोलेगा. शंभू राजा का नाम सुन के हर मराठों का रक्त भी खौलेगा. याद रखना, एक दिन ऐसा आएगा, वो कबर में छुपा औरंगजेब भी हर हर महादेव बोलेगा. एक दिन आएगा, कबर में छुपा औरंगजेब भी हर हर महादेव बोलेगा. त्या त्या मातीची आपण वारसदार आहोत. ज्यावेळी अशा लोकांवरती ज्यावेळी आरोप केला जातो त्यावेळी तुम्ही आम्ही पेटून उठलं पाहिजे. मध्यंतरी एक कलाकार येऊन गेला. तो कलाकार असं म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच देऊन आग्र्यातनं सुटका घेतली. अरे बेट्या, तू बोलताना पहिल्यांदा किती लाच घेतली होती याचा पहिल्यांदा त्यानं विचार केला पाहिजे. अरे जगाच्या पाठीवरती आम्ही लाच घेतली नाही. गोरगरिबाच्या कष्टकऱ्याच्या कामगाराच्या शेतात जाऊन त्या शेताला फुलवलं आणि कष्टकऱ्याला उभा करणारा राजा म्हणून जगात फक्त एकाच राजाची नोंद घेतली जाते, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांना आपण काय म्हणतो लाडानं? महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. हे नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. महाराजांचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त तापतं. महाराजांचं नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो. छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन तीनशे ब्याण्णव वर्ष होऊन गेली. ज्या राजाला कधी पाहिलं नाही, ज्या राजाला कधी बघितलं नाही, तरी त्या राजाचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. मग विचार करा, साक्षात ज्यांनी महाराजांना बघितलं असेल त्यांचं काय होत असेल. राजा आपल्या सोबत घोड्यावरती बसलाय, राजा आपल्या सोबत गनिम कापतोय, राजा आपल्या सोबत समशेर फिरवतोय, राजा आपल्या सोबत गोरगरिबाची भाकरी खातोय. ही कल्पनाच एवढी मोठी होती की हजारो मर्द मावळ्यांनी या राजासाठी उगाच प्राण दिले नसतील. महाराजांना आपण लाडानं काय म्हणतो? शिवबा. काय म्हणतो?
शिवबा. मग शिवबा म्हणजे काय रे? शिवबा म्हणजे काय? शिवबा म्हणजे जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आम्हा आम्हा मर्द मावळ्यांना आलेली मराठ्यांची हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा. आम्हा मर्द मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा. महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा, अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. त्या बाप माणसाला आपण आज ऐकायला उपस्थित आहोत. ताईनो, महाराजांच्या इतिहासातनं काही घ्या अगर न घ्या, महाराजांच्या इतिहासातनं एक गोष्ट घ्या. एकमेव राजा, एकमेव ज्या माणसानं तुम्हाला आम्हाला वास्तवात जगायला शिकवलं, तुम्हाला आम्हाला अभिनय जगात महाराजांनी कधीच नाही जगायला शिकवलं. मध्यंतरी एक पुष्पा नावाचा पिक्चर आला. ताईनो, चांगलं चालणारं गडी सगळं आमचं लंगडं चालायला लागलं. झुकेगा नाही साला म्हणे. म्हणजे आमची पोरं कसं झालं माहितीये का? दुसऱ्याचं घोडं घ्यायचं, आपलं पळत का नसणार पण दुसऱ्याचं आपल्याला पाहिजेच. काय नाव? झुकेगा नाही साला. लंगडी चालणारे पोरं आमची सगळी चाल चांगली चालणारी पोरं आमची सगळी लंगडी चालायला लागली. अरे पोरांनो, तुम्ही तुमचा आदर्श तो पुष्पामधला झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा जरूर असू दे, पण वयाच्या बत्तीसाव्या वर्षी औरंगजेबासमोर उभारून त्याची अवकात दाखवत झुकेगा नाही साला म्हणणारा संभाजी राजा पोरांनो पहिल्यांदा तुमचा आदर्श असला पाहिजे. त्या राजाला तुम्ही आम्ही एकमेकांच्या काळजात घेऊन मिरवलं पाहिजे. अहो, एक बारा वर्षाचं पोरग होतं, तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी बारा वर्षाचं पोरग महाराजांना भेटायला आलं, बाहेरच्या राज्यात आलं, एका शेतकऱ्याला भेटलं. शेतकऱ्याला म्हणलं, असा कोणी माणूस आहे? शेतकऱ्याला विचारतंय, असा कोणी माणूस आहे जो लोककल्याणकारी काम करतो? शेतकरी म्हणला, एक माणूस आहे. काय नाव त्या माणसाचं? त्या माणसाचं नाव शिवाजी राजा बर का. ते पोरग म्हणतंय, एकदा एकदा आयुष्यात फक्त एकदा मला शिवाजी राजाला बघायचं आहे. कसा दिसतो राजा? फक्त एकदा बघायचा आहे. शिवाजी राजाला बघायचं आहे. हा होय जी, लई दिवसाचं सपान होतं, महाराजांना बघायचं होतं. कुठं भेटल राजा? लेका, माझा राजा स्वर्गात राहतो. स्वर्ग म्हणजे कुठं? माझा राजा रायगडावरती राहतो. रायगडावरती जा, भेटेल का तुला माझा राजा? बारा वर्षाचं पोरग महाराजांना बघायचं आहे. या डोंगरातनं त्या डोंगरात पळत पळत गेलं. अरे पायात काटे टोचायचे, दगड टोचायचे, पण माणूस थांबायला तयार नव्हता. का? महाराजांना बघायचं आहे. साक्षात बत्तीस मनाच्या सोनेरी सिंहासनावरती बसलेला राजा कसा दिसतोय बघायचा आहे. गेलं ते पोरग, गेलं रायगडाच्या पायथ्याशी गेलं.
त्याला भेटले महाराजांचे सेनापती, महाराजांचे पीए. सेनापती म्हणले काय काम काढलंस? आ, काय नाही जी, राजाला बघायचं आहे, एक इच्छा आहे, एकदा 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 फक्त शिवाजी राजाला बघायचं आहे. काय करतोस रे तू? आ, काय नाही जी, गाणं लिहितो, उत्तम कविता लिहितो. गाणं लिहितोस? हा होय जी. कविता लिहितोस? हा होय. आणि मग आमच्या शिवाजी महाराजांवरती एखादं सुंदर असं गाणं लिहिलं असशील की? नाही बा म्हणला, ध्यानातच नाही राहिलं. मग एक काम कर, रायगडाच्या पायथ्याशी जा, दहा दिवस थांब आणि महाराजांवरती सुंदर असं गाणं लिहि. पिये महाराजांचे चायपेक्षा किटली गरम, कुठलीच गोष्ट काय दाखवल्याशिवाय पास होत नाही. ते पोरगं खाली गेलं आणि त्यानं महाराजांवरती एक सुंदर असं गाणं दहा दिवसात लिहिलं. अरे का? राजाला बघायला मिळायचंय फक्त, त्यासाठी गाणं लिहिलं. आणि आलं, सेनापतीला भेटलं. सेनापती, महाराजांवरती उत्तम असं गाणं लिहिलंय. सेनापती म्हणले ऐकव. आणि त्या बारा वर्षाच्या पोरानं महाराजांवरती लिहिलं सुंदर असं गाणं ऐकवलं. सेनापती म्हणले वा, बहुत खूप. अरे आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवरती एवढं सुंदर असं गाणं कुणी लिहिलं नाही, तू लिहिलंस, चल तुला महाराजांची भेट घालून देतो. बारा वर्षाचं पोरग तयार झालं, अरे राजाला बघायचं आहे, गेलं. ते गाणं आयुष्यात आपण एकदा तरी ऐकले, ते गाणं आयुष्यात एकदा तरी आपण स्वतःच्या स्टेटसला ठेवले. ते गाणं महाराज जिवंत असताना लिहिले, महाराजांच्या हयातीत लिहिलेलं एकमेव गाणं. ते गाणं ऐकल्यावरती आज या अंगातलं रक्त सळसळतं, हातात समशेर घ्यावी, लढावं, हे जिगर तुमच्या माझ्यामध्ये निर्माण करतं. ते गाणं आयुष्यात एकदा तरी आपण ऐकले. त्या बारा वर्षाच्या पोराला घेऊन सेनापती राजांच्या समोर गेले. राज, तुमच्यावरती उत्तम गाणं लिहिलंय. राजा म्हणले ऐकव. आणि बारा वर्षाचं पोरग महाराजांवरती लिहिलेलं सुंदर असं गाणं ऐकवायला चालू झालं. माझ्या बरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती करा, हात वरती करा. मला माहितीये सांगलीच्या पुढं कुंभार येते, पण माझ्या बरोबर वाजवायचेत. आणि ते बारा वर्षाचं पोरग गाणं म्हणायला लागलं, इंद्र जबी जंब पर बाण बसू वंब पर रावण सर दंब पर रघुकुल राजे पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जोस स बाह पर राम द्विज राजे दावा द्रुम दुंड पर चित्ता मृग झुंड पर भूषण वी तृंड पर जैसे मृग राजे तेज तम अनस पर कन्न जिमी कंस पर योमलेच्छ बंस पर सेर शिवराजे सेर शिवराजे सेर शिवराजे. गाणं एकदा तरी ऐकलंय? हे गाणं महाराज जिवंत असताना लिहिलं. त्या कवीचं नाव कवी भूषण. महाराज म्हणाले कवी भूषण वा, काय सुंदर कविता लिहिलात, बोला कविभूषण तुम्हाला काय बक्षीस देऊ? कविभूषण लगीन हाय म्हणाले, हा महाराज कुंभारीच्या ग्रामपंचायतीस तेवढं बघा.
का कुठं जिल्हा मध्यवर्ती वरती घेताय का बघा, रक्त वेगळं होतं. कविभूषण म्हणाले, महाराज हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. अरे जगाच्या पाठीवरती, मी नाही बरं का, बाहेरची लोक सांगतात, जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा आहे ज्यानं पहिल्यांदा कलाकारांचा सन्मान केला. इतिहास फक्त एकच नाव सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज.